SantTukaramMaharaj गाथा अभंग क्रमांक एकशे शहाऐंशी बघूया. म्हणती धालो धनीवरी आता न लगे शिदोरी, नये शेणभरी आता यासी विसंब. चाल चाल रे कान्होबा खेळ मांडू राणी, बैसवू गोठणी गाई जमा. न लगे जावे घरा चुकलिया एर झारा, सजन सोयरा माय बाप तू आम्हा. तुका म्हणे धाले पोट आता कशाचा बोभाट, पाहाना पाहाणे ते वाट मागे पुढे राहील. बघा, या अभंगात संत तुकाराम महाराजांनी भगवंताशी झालेलं प्रेम, भक्तीतील आत्मसमर्पण आणि संसारापासूनचं विरक्त भाव सुंदरतेने इथे व्यक्त केलं आहे. धालो धनीवर, धालो धनीवरी म्हणजे मी माझं सर्वस्व माझ्या धनीवर म्हणजेच श्रीकृष्णावर अर्पण केलं. आता मला स्वतःसाठी काहीच उरलेलं नाही आहे. न लगे शिदोरी नये क्षणभरी म्हणजेच आता मला कोणत्याही गोष्टीची गरज नाही, वोकॅबिलिटीची गरज नाही, वर्डलिटीची गरज नाही, अन्न वस्त्र व्यवहार काहीही नको. एक क्षणही वेगळं राहणं आता अशक्य झालं आहे. चाल चाल रे कान्होबा खेळ मांडू राणी, ही भक्तीतील निरागस विनंती आहे. तुकाराम महाराज कृष्णांना म्हणतात, चल रे कान्होबा आपण दोघं खेळूया. कान्होबा म्हणजे श्रीकृष्ण. गाई गोठवूया हिरव्या रानात जाऊया, हे निर्दोष प्रेमाचं प्रतीक आहे, जिथं फक्त भक्त आणि देव एकांमध्ये खेळत. न लगे जावे घरा म्हणजे आता देवाच्या सानिध्यात आपल्यावर भक्ताला परत संसारात जायची इच्छा होत नाही, कारण मन पूर्णतः हरिभक्तीत रमलेलं आहे. सजन सोयरा माय बाप तू आम्हा, यामध्ये तुकाराम महाराज सांगतात की हे प्रभू, तूच माझा सखा, तूच माझा नातेवाईक, तूच माझा पिता आहेस. हा पूर्ण आत्मसमर्पणाचा भाव आहे. तुका म्हणे धाले पोट म्हणजे भक्त म्हणतो की आता माझं पोट भरलं आहे. देवाच्या प्रेमानं कोणत्याही सांसारिक गोष्टीची आता कमतरता वाटत नाही.
यावरून अशी शिकवण होती की बघा, या अभंगातून आपल्याला कळतं की खरी भक्ती म्हणजे देह, मन आणि आत्मा या तिन्हींचं पुनः समर्पण असते. जेव्हा भक्त आपल्याला अहंकार, इच्छा आणि भीती या सगळ्यांचा त्याग करून देवाला शरण जातो तेव्हा त्याला परमशांती लाभते. तुकाराम महाराज सांगतात की देव हा आपला धनी आहे, तोच आपला सोयरा आणि मायबाप आहे. त्यांचं नाव घेतलं राहिलं, त्यांचं स्मरण केलं तर आयुष्य आनंदानं भरून जाते. नंतरचा अभंग बघा, अभंग क्रमांक एकशे सत्याऐंशी. तुझी संगती झाली आमुची निश्चिती, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोळे. आहा, काय वर्णन केलेलं आहे. घरी ताकारचे सरोवर, येथे नवनीताचे पुर, तुका म्हणे आता आम्ही न वजो दव नीता. खूप छान असा अभंग आहे बघा. या अभंगात संत तुकाराम महाराजांनी भगवंताच्या सानिध्यात मिळालेला अद्भुत आनंद, समाधान आणि आत्मविश्वास प्रकट केला आहे. तुझी संगती झाली आमुची निश्चित, म्हणजेच भगवंता तुझ्या संगतीत आपल्यावर आमच्या जीवनातील सर्व संशय, संभ्रम आणि दुःख नाहीसे झाले आहे. आता आम्ही ठाम झालो आहे की तूच आमचं सर्वस्व आहेस. नाही देखील ते मिळे, म्हणजेच या जगात जे काही मिळणं कठीण आहे ते देवसंगतीत सहज मिळतं. हे वाक्य आपल्याला सांगतात की देवाच्या संगतीत अशक्य गोष्टी शक्य होतात. भोग, सुख आणि समाधान हे सर्व त्यांच्या चरणी येतात, पण ते भौतिक नव्हे तर आध्यात्मिक आनंद असतात. घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचा पूर. ही ओळ अत्यंत सुंदर प्रतिकारात्मक आहे बघा. ताक म्हणजे श्रद्धा आणि नवनीत म्हणजे भक्तीचा शुद्ध सार. भगवंताच्या सान्निध्यात आल्यानंतर भक्ताच्या अंतःकरणात श्रद्धेचं सरोवर तयार होतं आणि त्यावर भक्तीचा पूर येतो. म्हणजेच अंतःकरण पूर्णपणे आनंद, शांती आणि प्रेमानं भरून जातं. तुका म्हणे आता आम्ही न वजो दवडिंता, म्हणजेच तुकाराम महाराज सांगतात की आता आम्ही आमचं आयुष्य वाया घालवत नाही. देवभक्तीचं मोल आम्ही जाणलं आहे. संसारातील नश्वर गोष्टीच्या मागे धावण्यापेक्षा आता आम्ही नामस्मरणात आणि भक्तीत रमलो आहे. या अभंगातून अशी शिकवण स्पष्ट होते बघा की देवसंगती म्हणजे जीवनाचा खऱ्या अर्थानं यश. देवाची संगत, संतांचा सहवास आणि नामस्मरण हे जीवनातील खरी श्रीमंती आणि सुखाची गुरुकिल्ली. जेव्हा आपण देवाच्या संगतीत राहतो तेव्हा आपल्या जीवनात श्रद्धा, शांती आणि समाधानाचे नवनीताचे पूर येतात. आणि म्हणूनच तुकाराम महाराज सांगतात की देवसंगती मिळाल्यावर मनुष्याचं आयुष्य खरं अर्थानं सार्थक.
नंतरचा अभंग बघा, का एकशे अठ्ठ्याऐंशी. कामे पिडिलो माया बहुमारी नाही दया. कामे पिडिलो माया बहु मारी नाही दया, तुझ्या राहिलो आधारे झाले अवघेची बरे. तुझे लागतो संगती आता येतो काकुळती. तुझे लागतो संगती आता येतो काकुळती, तुका म्हणे तुझ्या भिडा कान्होबा हे गेली पीडा. बघा, छान असा अभंग आहे. या अभंगात संत तुकाराम महाराजांनी माईक जगाच्या बंधनातून मुक्त होण्याची प्रक्रिया अत्यंत सुंदरतेने मांडलेली आहे. ती कशी बघा, कामे पिडिलो माया बहुमारी नाही दया. म्हणजेच महाराज सांगतात की माया आणि काम म्हणजे सांसारिक इच्छा आणि लोभ यांनी मनुष्याला त्रास दिला आहे. हे दोन्ही अशा शत्रूंप्रमाणे आहेत जे माणसाला मारत राहतात, पण त्यांना दया नाही, करुणा नाही. काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार या साऱ्या गोष्टी या आत्म्याला दुर्बल करतात आणि मनाला अस्थिर बनवतात. तुझ्या राहिलो आधारे झाले अवघेची बरे. येथे पण जेव्हा भक्त देवावर पूर्णपणे अवलंबून राहतो तेव्हा सर्व काही सुधारतं. देवाचा आधार घेतल्यावर जीवनातील गोंधळ, भय आणि दुःख नाहीसं होतं. तुकाराम महाराज सांगतात की जेव्हा मी तुझ्यावर म्हणजे कान्होबावर म्हणजे श्रीकृष्णावर अवलंबून राहतो तेव्हा सर्व काही चांगलं घडतं. तुझे लागलो संगती आता येतो काकुळती. येथे सांगितलेलं आहे की जेव्हा भक्ताला देवाची संगत मिळते तेव्हा त्यांचं मन मृदू होतं, म्हणजे कोमल होतं. तो आपल्या चुकांबद्दल पश्चाताप करतो, नम्र होतो म्हणजे शांत होतो आणि विनम्रतेने देवाला म्हणतो की आता मला वाचव. ही काकुळते म्हणजे ही जी बोललेली आशा म्हणजे आत्म्याची खरी विनंती जी देवाला अत्यंत प्रिय असते. तुका म्हणे तुझ्या बिडा कान्होबा हे गेली पीडा. म्हणजे तुकाराम महाराज शेवटी म्हणतात की कान्होबा तुझ्या श चरणी शरण गेलो आणि सगळ्या पीडा संपल्या. देवाच्या भक्तीत रमलो की मनातील अशांतता, दुःख आणि मोह संपतो. फक्त शांतता आणि प्रेम उरतं. या अभंगातून आपल्याला एक अमूल्य शिकवण मिळते. देवा वाचून मनुष्याला खरी शांती मिळत नाही. माया, काम, क्रोध यांच्या मागे धावणारा मनुष्य नेहमी अस्वस्थ राहतो. पण जेव्हा तो देवाच्या आश्रयाला जातो तेव्हा त्यांचे सर्व दुःख नाहीसे होतात. तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की देवावर अवलंबून राहा आणि माईक बंधनातून मुक्त व्हा, कारण देवाच्या चरणी शरण गेल्यावर जीवनातील खऱ्या शांती शांतीचा अनुभव येतो. आता अभंग क्रमांक एकशे एकोणनव्वद पासून आपल्याला जे हे राहते टिपरी, जे आपण टिपरीचं खेळ राहतो, आपण त्याला आपल्या याच्यामध्ये विटी दांडू म्हणू शकतो. टिपरी वेग त्याच्यामध्ये थोडासा काहीतरी वेगळा गेम आहे तो, आणि त्यामध्ये ते जसं आपण भारूड म्हणतो तसे यानंतरचा अभंग आहे एकशे एकोणनव्वदवाला. बघा, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई. खूप छान असं याच्यामध्ये खेळ मांडियेला वाळवंटी गाई, नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान केला पावटनी, एक एका लागतील पायी रे. नाचती आनंद कल्लोळी, पवित्र गाणे नामावळी. कळी काळा वरी घातलेसे कास, एक एकाहुनी बळी रे. गोपीचंदन उटी तुळशीची माळा, हार मिरवती गळा रे. टाळंग टाळ मृदुंग घाई पुष्प वरुषाव, अनुपम्य सुख सोहळा रे. लुबलली नाती लागली समाधी, मूढजन नर नारी लोका. पंडित ज्ञानी योगी महानुभाव, एकची सिद्ध साधका रे. वर्णाभिमान विसरती याती, एक एका लोटांगणी जाती रे. निर्मळ चित्ते झाली नवनीते, पाषाण पाझर सुटती रे. होतो जय जयकार गरजत अंबर, मातले हे वैष्णव वीर रे. तुका म्हणे सोपी केली पाया वाट, उतरावया भव सागर रे. खेळ मांडेला वाळवंटी, नाचत वैष्णव भावी रे. हे एक खूप छान असा भारूड लिहिल्यासारखा अभंग आहे. आपण त्याचं विश्लेषण बघा. या अभंगात संत तुकाराम महाराजांनी भक्तीच्या आनंदाचा अद्भुत दृश्य उभं केलं आहे. वाळवंटात म्हणजे सांसारिक कोरड्या जीवनात त्यांनी हरनामाचा खेळ मांडला. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव बाहेर. भक्त लोक एकत्र आले आहेत, टाळ मृदंगाचा गजर आहे आणि सगळे वैष्णव आनंदात नाचत आहेत. हे नाचणं म्हणजे फक्त देहाची हालचाल नाही, ही आत्म्याची मुक्त अवस्था आहे, जिथे क्रोध, अहंकार, लोभ यांचा नाश होतो. क्रोध, अभिमान केला पावटणी एक एका लागतील पायी रे. म्हणजेच भक्ताच्या नम्रतेमुळे अहंकार आणि क्रोध त्यांच्या चरणाशी झुकतात. त्यांच्या भक्तीसमोर हे दोष पराभूत होतात. नाचती आनंद कल्लोळी पवित्र गाणे नामावळी. येथे सांगतात की नामस्मरण आणि कीर्तनाच्या लहरींनी वातावरण पवित्र झालं आहे. कळी काळावर म्हणजेच पापांच्या युगावर भक्तांनी विजय मिळवला आहे. गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा हार मिळवती गळा. हे भक्त तुळशींच्या माळांनी गोपीचंदनाच्या उटींनी सजलेले आहेत. त्यांच्यावर पुष्पवर्षाव होत आहे आणि आनंदाचा अद्भुत मेळा आहे. लु लुब्धली नादी लागली समाधी मूढ जन नर नारी लोका. म्हणजे नाद म्हणजे नामाचा ध्वनी आणि या नामा नादात सर्व लोक ज्ञानी अज्ञानी योगी सामान्य एक एकरूप झाले आहेत. ते सर्व समाधी अवस्थेत गेले आहेत आणि देवाशी एकरूप झालेले आहेत. वर्णाभिमान विसरली याती. म्हणजे या भक्तांमध्ये कोणाचं वर्ण, जाती, उच्च नीचपणा काही नाही, सर्व समान आहे आणि एकमेकांच्या चरणी नतमस्तक होत आहेत. अशा निर्मळ भक्तीत दगडालाही करुणा सुटतो. पाषाण पाझरी सुटतील. तुका म्हणे सोपी केली पायावाट उतरावया भवसागर रे. येथे तुकाराम महाराज सांगतात की या भक्तीच्या नाम मार्गाने या वैष्णवाच्या संगतीत भवसागर म्हणजे जन्म मृत्यूचं दुःख ओलांडणं सोपं झालं आहे. या अभंगातून तुकाराम महाराजांनी एक गहन सत्य सांगितले आहे की भक्ती म्हणजे एक एकतेचा उत्सव. जिथं हरिनाम आहे तिथं भेदभाव, क्रोध, अहंकार राहत नाही. भक्ती माणसाला नम्र बनवते आणि आनंदाने ओतप्रोत भरते. देवाचं नाव घेताना वर्ण, जाती, धर्म, प्रतिष्ठा काहीच महत्त्वाचं नाही. फक्त शुद्ध भाव असावा आणि देवावरील प्रगाढ प्रेम असावं, तेव्हाच मनाचं वाळवंट फुलणार गोकुळ त्याचं बनतं. नामस्मरण ही भवसागरातून मुक्त होण्याची सोपी वाट आहे आणि अहंकार सोडून नम्रतेने देवाचं नाव घेतलं तर प्रत्येकाचा जीव पावतो. भक्ती म्हणजे समाजातील सर्व भेदभाव वितळवणारा दैवी आनंद आहे. नंतर बघा अभंग क्रमांक एकशे नव्वद बघा, तोही एक आपला टिपरी गेमासारखा एक भारुडलेल्यासारखं एक जे सहा कडव्याचं एक हे राहते, ते इथे गेलेले आहे.
एके घाई खेळता न पडती डाई, दुचाळ्याने ठकशील बाहेरे. त्रिगुणाची फेरी थोर कष्टी होसी, या चौघाची तरी देरी सोयी रे. खेळ खेळोनिया निराळाची राही, सांडिया विषयाची घाई रे. तेनेची खेळे बसवंत होसी, ऐसे सत्य जाणे माझ्या भाई रे. सिंपियाचा चोर पोर एक खेळिया नामा, तेने विठ्ठल बसवंत केला रे. आपुल्या सवंगडिया शिकवुनी घाई, तेने संततर फड जागविला रे. ज्ञानदेव मुक्ताबाई वटेश्वर चांगा, सोपाना आनंदे खेळती. कान्हो गोवारी त्यांनी बसवंत केला, आपण भोवती नाचती. रामा बसवंत कबीर खेळिया, जोडा बरवा मिलाराले. पांचा सव गडिया एकची घाई, तेथे नाद बरवा उमटला रे. ब्राह्मणाचं पोरा खेळिया एक भला, तेने जन खेळकर केला रे. जनार्दन बसवंत करोनिया, तेने वैष्णवाचा मेळ मिळविला रे. तुका म्हणे गडे हो हुजारुनी खेळा, पुढालाची धरुनिया सोयी रे. एकाची घाई खेळता जो झुक चुकला, तो पडेल संसार डाई रे. बघा, खूप छान असा भारूड आहे ते. तुकाराम महाराज अभंगात जीवनाला खेळ म्हणतात, पण हा खेळ साधा नाही, तो अध्यात्म अध्यात्माचा आहे. जीवनाचा खेळ योग्य रीतीने न खेळला तर माणूस डाई म्हणजेच पराभूत होतो. त्रिगुण, सत्व, रज, तम या तिन्हींच्या फेऱ्यात पडल्यास मनुष्य भ्रमित होतो. जो या विषयाच्या घाईपासून स्वतःला दूर ठेवतो तोच खरा बसवंत म्हणजे संत बनतो. सिंपियाचा पोर नामा म्हणजे नामदेव महाराज यांनी खेळा भक्तीचा खेळ खेळून विठ्ठलाला स्वतःकडे खेचले. ज्ञानदेव, सोपानदेव, मुक्ताबाई यांनी आनंदाने तोच खेळ पुढे चालविला. कबीर, रामदास, जनार्दन अशा संतांनीही तोच मार्ग धरला. एकाच घाईत म्हणजे एकाच एकनिष्ठ भावनेत भगवंताकडे धाव घेतली. या सर्वांनी मिळून एक अद्वितीय भक्तिनाद जगात घुमविला. तुकाराम महाराज शेवटी म्हणतात, गडे हो हुजारुनी खेळा, म्हणजेच अध्यात्माचा खेळ हुशारीने जगतेने संतांच्या मार्गाने खेळा. जो चुकीच्या घाईत पडतो त्याला संसारात हरवायचं होतं.
यावरून शिकवण अशी होते की जीवन हा एक खेळ आहे, पण हा खेळ लोभ, क्रोध, अभिमान नाही तर भक्तीचा आहे. जो विषय सुखाच्या मागे धावतो तो हरतो, जो देवाच्या प्रेमात खेळतो तो जिंकतो. संताचा मार्ग धरला की जीवन जिंकलेच म्हणायचे. हेच या अभंगाचं सुंदर तत्त्वज्ञान. तर आता याच्यानंतर जे अभंग आहे विश्लेषण आपण पुढच्या भागामध्ये बघूया, कारण व्हिडिओ हा खूप मोठा होत आहे आणि लेंथ जास्त असली तर आपली माऊली थोडीशी थकतात. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत रामकृष्ण माऊली, संत तुकाराम महाराज की जय.